मराठी भाषेला अभिजात दर्जा देण्याच्या मागणीला आज केंद्र सरकारने कॅबिनेटमध्ये मंजुरी दिली आहे. अनेक वर्षापासून ही मागणी होत होती, परंतु खऱ्या अर्थाने लोकसभा निवडणुकीवेळी शिवाजी पार्क येथील जाहीर सभेत मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडे मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळावा ही मागणी केली होती आणि आज त्यांच्या मागणीला यश आले आहे. त्यामुळे महाराष्ट्र नवनिर्माण सेना चेंबूर विधानसभेच्या वतीने फटाके वाजवून आणि नागरिकांना मिठाई वाटप करून या निर्णयाचे जल्लोषात स्वागत करण्यात आले. यावेळी राजसाहेब ठाकरे यांचा विजय असो अशा घोषणा महाराष्ट्र सैनिकांनी दिल्या.
मराठी भाषेला अभिजात दर्जा देण्यात यावा अशी मागणी नुकतीच मान्य राजसाहेब ठाकरे यांनी लोकसभेच्या प्रचारादरम्यानच्या सभेमध्ये देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडे केली होती. मराठी भाषेला अभिजात दर्जा देण्याची मागणी अनेक वेळा झाली, त्यासाठी अनेक वेळा आंदोलन झालं, परंतु खऱ्या अर्थाने आज कॅबिनेटने मराठी भाषेला अभिजात दर्जा देण्याची मंजुरी दिलेली आहे. ती खरोखर राजसाहेब ठाकरे यांच्या मागणीला आलेलं यश आहे. त्यामुळे आम्ही तमाम महाराष्ट्रातल्या जनतेच्या वतीनं राजसाहेबांचं अभिनंदन करतो. तसेच देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी हा निर्णय घेतल्याबद्दल त्यांचेही आभार मानतो.
CEN news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए CEN news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।